एक मोठी बातमी येते. एका माणसाचं महत्त्व कमी करण्यासाठी पक्षाचं नुकसान केल्याचा आरोप भाजप नेते Mohit Kamboj यांनी केलाय. त्यांनी फडणवीसांच्या घोषणेनंतर हे ट्वीट केलंय. त्याचबरोबर महाराष्ट्रातील वरिष्ठ नेत्यांनी, मंत्र्यांनी पराभवाची जबाबदारी निश्चित करावी अशी मागणी भाजप नेते Mohit Kamboj यांनी ट्वीट करत केली. मात्र या ट्वीट नंतर मोहित कंबोजचा रोख नेमका कुणाकडे अशी चर्चा राजकीय वर्तुळात आता सुरू झालेली आहे. आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, कारण कंबोज यांनी ट्वीटच तसं केलेलं आहे. नेमका एका माणसाचं महत्त्व कमी करण्यासाठी पक्षाचं नुकसान केल्याचा आरोप भाजप नेते Mohit Kamboj यांनी केला. आता नेमका कंबोज यांचा रोख कोणाकडे हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि या संदर्भातही ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी विशाल सवने. विशाल, नेमकं काय ट्वीट केलंय कंबोज यांनी?
Mohit Kamboj हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. ते अनेक त्यांनी भ्रष्टाचार जे आहेत ते समोर आणल्याचं देखील या अगोदर दिसून आले. मात्र काही वेळापूर्वीच Devendra Fadnavis यांची एक पत्रकार परिषद झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी सरकारमधून मला मोकळं करा अशी इच्छा पक्षाकडे व्यक्त केली. त्यानंतर अगदी काही वेळातच Mohit Kamboj यांचं एक ट्वीट जे आहे ते समोर आलेलं आहे. या ट्वीटमध्ये ते स्पष्ट म्हणतायत की एखाद्याची रेष जी आहे ती मोठी करण्यासाठी, स्वतःची रेष वाढवण्यासाठी इतरांची रेष पुसली जात आहे, अशा स्वरूपाचं ते जे एक एक ट्वीट जे आहे ते त्यांनी केलेलं आहे आणि त्याच्यामधून त्यांनी भाजपच्या काही नेत्यांना देखील सवाल विचारलेला आहे. त्यामुळे भाजपमध्ये काही अंतर्गत कलह आहे का हा देखील एक प्रश्न आहे तो उपस्थित होतोय.
अगदी हम्म निश्चित
त्यामुळे हा कलह जो आहे तो चव्हाट्यावर येताना दिसतोय.
हा अगदी अगदी विशाल, धन्यवाद ताजा अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेऊ.